आता काही दिवसांमध्ये नवरात्र सुरू होणार आहेत आणि नवरात्रामध्ये भरपूर अशा माझ्या मैत्रिणींना उपवास असतो. उपवासाच्या वेळी ही अशी पांढरी शुभ्र साखर शेंगदाणा वडी तुम्ही बनवून नक्की बघा. खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळामध्ये ही वडी बनवून तयार होते. तुम्ही पाहू शकता वडी किती पातळ आणि खुटखुटीत बनवून तयार आहे आणि ही वडी एकदा केली ना ते पंधरा ते वीस दिवस टिकते. हा पदार्थ बनवण्यासाठी बाहेरून साहित्य आणावं लागत नाही. आपल्या किचन घरामध्ये सहज शेंगदाणे आणि साखर उपलब्ध असतो आणि ही वडी एकदा खाल्ली ना तुम्हाला पुन्हा पुन्हा खावीशी वाटेल इतकी चविष्ट बनवून तयार होते. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम गॅस ऑन करू आणि गॅसवर एक तवा ठेवू. तवानं छान असं जाड तळाचं घ्या, म्हणजे शेंगदाणे लवकर करपणार नाही आणि हळूवार शेंगदाणे भाजल्या जातील आणि साल छान व्यवस्थित निघल्या जाईल. त्यामुळे आपण मंद आचेवर हे शेंगदाणे दहा मिनिटं भाजून घेणार आहोत. शेंगदाणे भाजताना आपल्याला कुठेच गॅस मोठा करायचा नाही, मंद आचेवरच छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणा भाजायला थोडा वेळ लागतो. हा इतका साधा दिसणारा शेंगदाणा, पण या शेंगदाण्यामध्ये खूप आरोग्यदायी फायदे आहेत. तरी ते छान असे खरपूस शेंगदाणे भाजून झाले आहेत. गॅस मी इथे बंद केला आहे आणि तवा गरमच आहे. गरमच तव्यावर मी अजून दोन मिनिटं हे शेंगदाणे राहू देणार आहे. त्यामुळे काय होईल, शेंगदाणे छान कडक होतील आणि साल पटकन निघेल. शेंगदाणे गार झाले की या शेंगदाण्याचे सगळे घासून घासून सालं काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळ्या शेंगदाण्याचे सालं काढून घेतले आहे. हे शेंगदाणे आता थोडे थोडे मिक्सरच्या डब्यामध्ये घालून छान असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचा डब्बा घेतला आहे आणि या शेंगदाण्यामधून अर्धे शेंगदाणे या मिक्सरच्या डब्यामध्ये घालणार आहे आणि रवाळा असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, हे बघा, रवाळा असं मी हे शेंगदाणे फिरून घेतले आहे आणि याच पद्धतीने आपण राहिलेले पण शेंगदाणे फिरून घेऊया. तर इथे आपले सगळे शेंगदाणे फिरून झाले आहे. आता हे शेंगदाण्याचं कूट आपण पहिले मोजून घेऊया. तर इथे एक मी वाटी घेतली आहे आणि वाटीने हे शेंगदाणा कूट आपण मोजून घेऊया. तर ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी, म्हणजे आपली दोन वाटी पूर्ण शेंगदाण्याचं कूट आहे. तर आपण दोन वाटीसाठी एक वाटी साखर घेणार आहोत. तर इथे मी एक कढई घेतली आहे आणि कढईमध्ये त्याच वाटीने एक वाटी साखर घेतला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी यामध्ये पाणी घालायचं आहे आणि एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. तर इथे हे गॅस ऑन करूया आणि ही कढई या गॅसवर ठेवूया आणि एक तारी पाक बनवून घेऊया. एक तारी पाक बनवायला जास्त वेळ लागत नाही, पाच ते सात मिनिटात तयार होते. तर इथे पाहू शकता साखर सगळी विरघळली आहे. आणखी दोन ते तीन मिनिटं पाक शिजवून घेऊया.
तरी ते पाक तयार आहे. तर आपल्याला कसं कळेल की ही एकतारी पाक तयार आहे? त्यासाठी काय करायचं, बोटांमध्ये थोडं पाक घ्यायचं आणि या प्रकारे असं प्रेस करून पाहायचं. बघा, एक तार तुटतंय ना, म्हणजे आपली एक तार पाक तयार आहे. यामध्ये हे आपण शेंगदाण्याचं कूट घालणार आहोत आणि छान मिक्स करून घेऊया. फ्लेवरसाठी तुम्ही यामध्ये वेलची पावडर घालू शकता. एक ते दोन मिनटं पाकामध्ये हे शेंगदाणा कूट शिजवून घेऊया, म्हणजे छान वडी खुटखुटीत तयार होतील. इथे एक मी केक टीन घेतला आहे आणि त्यामध्ये फॉईल पेपर लावला आहे. फॉईल पेपरला तूप लावून घेऊ. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर बटर पेपर लावून घ्या. हे मिश्रण या टीनमध्ये टाकूया. तुमच्याकडे हा असा टीन नसेल तर एखाद्या ताटाला तूप लावून त्यामध्ये या वडी पाडून घ्या आणि एकसारखं टीनमध्ये हे मिश्रण पसरवून घेऊया, म्हणजे वड्या आपल्या छान एकसारख्या होतील. वरून सजावटीसाठी तुम्ही पिस्ता, काजू, बदाम लावू शकता. मी ते हे असे काजू लावणार आहे. आणि मिश्रण थोडं ड्राय झालं ना तर मग वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने वड्या पाडून घ्या. इथे सगळ्या वड्या पाडून घेतल्या आहेत. वड्या सेट करायला फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवूया. आणि ते वड्या सेट झाल्या आहेत आणि यामधून दोन वड्या माझ्या पोरींनी खाल्ल्या आहेत. तुम्ही पाहू शकता वड्या किती पातळ आणि पांढऱ्या शुभ्र बनून तयार आहेत. वड्या डिशमध्ये काढून घेऊया. तर पहा, एक सारख्या अशा पातळ वड्या आपल्या बनून तयार आहे. साखर शेंगदाण्याची वडी कशी वाटली या नवरात्रीमध्ये नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. प्लीज एक लाईक करा. धन्यवाद.